धारदार तलवार व कोयता बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास LCB सांगलीची धडक कारवाई, शस्त्रासह अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने धारदार तलवार व कोयता बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला बुधवारी रात्री अटक करून मुद्देमाल जप्त केला. यामुळे शहरात गुन्हेगारी व अवैध हत्यारे कारवायांवर प्रभावी धाक निर्माण झाला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यात चोरीस गेलेल्या मालमत्तेचा शोध, शरीराविरुद्ध गुन्हे करणाऱ्या आरोपीवर कारवाई तसेच अवैध हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या होत्या. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संजयकुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर यांच्या पथकाकडून हे यशस्वी ऑपरेशन राबवण्यात आले. 8 डिसेंबर रोजी डीमार्ट ते 100 फुटी रोड परिसरात पेट्रोलिंग सुरू असताना पोलीस हेड अतुल माने आणि रणजित जाधव यांना गुप्त माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी यशराज अनिल दुधाळ, वय 20, राहणार वॉलनेसवाडी, विश्रामबाग हा इरझेड भवन चौक परिसरात घातक शस्त्रासह थांबलेला आहे. त्यानुसार पथकाने तात्काळ धडक कारवाई करत मिळालेल्या ठिकाणी छापा टाकला असता आरोपी हातात धारदार तलवार घेऊन उभा असल्याचे आढळले. त्याची अंगझडती घेतल्यावर कमरेला एक कोयता आढळून आला. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून 31 इंच लांबीची पितळी मूठ असलेली तलवार व 19 इंच लांबीचा धारदार कोयता असा एकूण 300 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचनाम्याद्वारे जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत अवैध शस्त्र बाळगण्यामागील कारणाबाबत आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली. आरोपीवर यापूर्वीही विश्रामबाग पोलीस ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे दाखल असून सदर प्रकरणातील पुढील तपास पोलीस फौजदार दिनेश माने करीत आहेत.